Kisse Ansune, the horror experience. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या कथेला सुरुवात करूया. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे अमावस्येची रात्र. रात्रीचा 1:30 वाजत आला होता आणि राकेशने घाईघाईतच आपली मोटरबाईक काढली आणि आपल्या राजू नावाच्या मित्राच्या घरी जाण्यासाठी निघाला. दिवा या ठिकाणी जाण्यासाठी त्याला कारणही असंच होतं. राजूचे वडील काही दिवस खूप आजारी होते आणि आज ते हार्ट अटॅकच्या तीव्र झटक्याने मरण पावले होते. राजू हा राकेशचा घनिष्ठ मित्र आणि घरच्यांसारखं नातं होतं दोघांमध्ये. त्यालाही कारण असं, राजूच्या आई वडिलांनी राकेशच्या कुटुंबाला पडत्यावेळी खूप मदत केली होती. राकेशचे वडील गेल्यानंतर राकेशच्या आईला त्यांनी एका भावाप्रमाणे मदत पुरवली होती आणि राकेशचं शिक्षणही त्यांनी पूर्ण करण्यास मदत केली होती. त्यामुळे अशा प्रसंगी काळ आणि वेळ पाहून चालणार नव्हतं आणि तो दिव्याला निघाला होता. रात्रीचा 1:30 वाजत आला होता, त्यामुळे रस्त्याला एकही माणूस दिसत नव्हता. फक्त आधीमधी भटकी कुत्री तेवढी भुंकत होती रस्त्याला. यावेळेला रस्ता मोकळा होता, त्यामुळे राकेश मोटरबाईक सुसाट पळवत होता. तीन हात नाका क्रॉस केल्यावर पुढे जाऊन माजीवाडा या दिशेने बाईक वळवली आणि मानकोली नाक्यावर राकेश सुसाट निघाला होता आणि काही वेळानेच तो मुंब्रा बायपास या ठिकाणी येऊन पोहोचला. येथील संपूर्ण परिसर हा मुसलमान लोकांच्या वस्तीचा होता. दिवसा येथे खूप वर्दळ असायची, मात्र रात्रीच्या सुमारास इथे भयान शांतता जाणवत होती. आणि नेमकं इथे आल्यावर राकेशची मोटरबाईक झटके देत देत अचानक बंद पडली. राकेश बाईकवरून खाली उतरला आणि बाईक का बंद पडली ते पाहू लागला. पेट्रोल तर संपले नसेल ना? पण नाही, इंडिकेटर तर तसं काही दाखवत नव्हते. म्हणून राकेशने एक दोन वेळा बाईक हलवून पुन्हा एकदा किक मारून बाईक सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच परिणाम निघाला नाही. आता काय करावं? यावेळेला वाहनही दिसत नव्हती की एखादं वाहन करून जावं. आणि तो इकडे तिकडे पाहत होता. येणाऱ्या एक दोन वाहनांना त्यानं हातही दाखवलं, पण कोणतंच वाहन थांबायला तयार नव्हतं. उलट आणखीनच भरधाव वेगात समोरून निघून जात होतं.
राकेश मात्र खूपच टेन्शनमध्ये होता. आता काय करावं? यावेळेला एखादी मदत मिळणं फार कठीण झालं होतं. चालत जावं का गावातल्या रस्त्यानं, असा विचार एक वेळ त्याच्या मनात येऊन गेला, पण त्याने तो नाकारला, कारण त्या रस्त्याला दिवे नव्हते. फक्त झाडाझुडपांनी भरलेली पायवाट होती आणि अंधारात रस्ता भलतीकडे वळण्याचा धोका होता. आणि आता राकेश पुन्हा बाईक सुरू करण्यासाठी किक मारतच होता. मात्र बाईक काही सुरू होण्याचं नावच घेत नव्हती. हताश होऊन राकेश शांत उभा राहिला. कुठून तरी काही मदत मिळेल का आशेने तो येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवतच होता, पण कोणीच थांबायला तयार नव्हतं. आता एवढ्यात काही वेळ गेला असेल आणि त्याच्या कानावर रॉयल बाईकचा कर्कश आवाज पडत होता आणि राकेश त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागला. त्याने पाहिलं, मागून कोणी दोन युवक त्या बाईकवर येत आहेत. तसे राकेशने मागच्या पुढचा विचार न करता सरळ रस्त्याच्या मधोमध उभं राहून बाईक अडवण्याचा प्रयत्न केला. बाईक आता समोर येऊन थांबली होती. बाईकवर दोघंजण होते आणि दोघंही मुसलमानच होते. 20-22 वयाचे तरुण होते ते. त्यातील एकजण राकेशला म्हणाला, क्या रे, मरने को हमारीच गाडी मिली क्या तेरी को? कोण तू, काय को गाडी रुकाई? तसा राकेशने सर्व सांगितलं. माझी बाईक बंद पडली आहे, मला जरा दिव्याला सोडता का? माझे रिलेटिव्ह ऑफ झाले आहेत. इथे मी खूप वेळ झाला उभा आहे. गाड्यांना हात दाखवून थांबत होतो, पण एकही गाडी थांबत नव्हती, म्हणून मी अशा प्रकारे तुमची गाडी थांबवली. मला माफ करा, पण प्लीज मला मदत करा. तसे दोघे आजूबाजूला पाहत होते आणि हसत होते. हे पाहून राकेशला काहीसं विचित्र वाटत होतं. एवढ्यात एकजण म्हणाला, अरे भाईजान, तुम इधर को खड़े होकर हाथ दिखाओगे तो कोई भी गाडी नहीं रोकेगा. आणि तो हसला. तसे राकेश म्हणाला, असे का? त्यावर दुसरा एकजण बाईकवरून उतरला आणि डावीकडे बोट दाखवीत म्हणाला, तुम कब्रिस्तान के बाजू में खड़े होकर गाडी रोक रहे हो, लोग क्या समझेंगे? आणि राकेशने त्या दिशेला पाहिलं आणि त्याची पाचावर धारण बसले आणि त्याच्या लक्षात आलं, आपण थांबवत असलेल्या गाड्या इथून भरगाव का पळत होत्या? आपण इतका वेळ या कब्रिस्तानाच्या बाजूला उभे आहोत तर. आणि राकेशला घाम फुटला आणि तो म्हणाला, माझं लक्षच गेलं नाही हो मागच्या बाजूला. मला काही करून दिव्याला पोचायचे आहे, माझी मदत करा. तसे ते तयार झाले आणि म्हणाले, नशिबान आहेस तू, आम्हालाच भेटलास. चल, तुझी बाईक सुरू करून देतो. आम्ही दोघंही बाईक मेकॅनिकच आहोत. आमचं इथून जरा पुढे गेल्यावर रियाज ऑटो गॅरेज आहे, जिथे आम्ही काम करतो. चल, तुझी बाईक नीट करून देतो, चल घेऊन. आणि राकेशने गाडीला धक्का मारीत मारीत तिथपावर नेलं. गॅरेज उघडच होतं अजून.
एक जण तिथे काम करीत होता. एक मोटरबाईक रिपेअर करीत बसला होता तो. राकेश मनोमन सुखावला आणि म्हणाला, नशीब माझं, या एवढ्या रात्री गॅरेज भेटणं म्हणजे नवलच आहे. तुम्ही रात्री पण काम करता? राकेशने त्यांना विचारलं. तसा एकजण म्हणाला, आम्ही रात्रीच काम करतो, दिवसा हा जुमन एकटाच असतो. आधीच तिथे एकजण काम करीत असलेला त्या माणसाकडे बोट करीत तो म्हणाला, आम्ही जेवणासाठी गेलो होतो, एवढ्यात वाटेत तू दिसलास. आणि तो राकेशची गाडी रिपेअर करू लागला. एक सॉकेट गेलं होतं, ते बदलून झाल्यावर बाईक सुरू झाली आणि राकेशला धीर आला. त्याला बरं वाटलं. किती पैसे झाले असे म्हणत तो आपलं पाकिट काढायला म्हणून गेला, पण पुन्हा तो घाबरला. घरून घाईघाईत निघताना तो पाकिट आणि मोबाईल घ्यायलाच विसरला होता. आता काय करावं? त्याने तसं दोघांना सांगितलं. तसं एकजण म्हणाला, काही हरकत नाही, नंतर आणून दे. आणि त्यांचे आभार मानून राकेशने आपली बाईक सुरू केली आणि निघण्यासाठी वळवली. एवढ्यात एकजण म्हणाला, भाईजान संभाल कर जाना, आगे बहुत खराब रास्ता है और कोई रास्ते में रुकने बोले तो गलती से भी गाड़ी नहीं रुकना, क्या समझे? आणि राकेश नुसताच हसला आणि निघाला. आता राकेशला खूप उशीर झाला होता. रात्रीचे 2:30 ते 3 वाजत आले होते आणि तो भरधाव वेगात निघाला. आता भारत गॅस नामक एरियापासून गाडी डावीकडे वळवून आत गावातून दिव्याकडे जाणाऱ्या रस्त्याकडे राकेश वळला आणि गाडी चालवीत होता. या परिसरात रस्त्याला दिवे नव्हते, फक्त मोटरबाईकचा हेडलाईटचा प्रकाश तेवढा पडत होता समोर. आता राकेश गाडी पळवीत होता. रस्त्याच्या आजूबाजूला घरं होती, पण जणू सर्व घरं मृतवत वाटत होते. भयान शांतता पसरली होती रस्त्याला. एक वाहनही आजूबाजूने जाताना की येताना दिसत नव्हतं. राकेश काहीसा घाबरला होता. एवढ्या रात्री अशा रस्त्यावरून जाण्याचा हा त्याचा पहिलाच प्रसंग होता. राकेश मनात विचार करीत होता, कधी एकदाचा दिवा स्टेशनच्या चौकात पोहोचतोय आपण. राकेश गाडी चालवीत होता. एवढ्यात राकेशने पाहिलं, समोर रस्त्यावर एक माणूस हात दाखवत उभा आहे. सोबत एक लहान मुलगा होता त्याच्या. एवढ्या रात्री हा माणूस लहान मुलाला घेऊन इथे काय करीत असावा? राकेशने विचार केला, गाडी थांबवावी की नाही. एवढ्यात त्याला गॅरेजवाल्याचं बोलणं आठवलं. या वेळेला रस्त्यात कोणी थांबवलं तर गाडी थांबवू नकोस, रस्ता खराब आहे. तसं राकेशने गाडीचा वेग आणखीन वाढवला आणि त्या समोर उभ्या असणाऱ्या माणसाच्या बाजूने झटक्यात गाडी पुढे नेली. तसं मागून जोरजोरात हसण्याचा आवाज ऐकू आला आणि एक वाक्य कानावर पडलं, सुटलास रे सुटलास. आता राकेश फार घाबरून गेला होता. काही वेळ गेला असेल आणि रस्त्याला काही 8-10 माणसं चालत येताना राकेशला दिसले. तसा राकेश काहीसा रिलॅक्स झाला आणि त्याने गाडीचा वेग थोडा कमी केला. आता ही माणसं राकेशच्या अगदी जवळूनच जाणार होते.
तेवढ्यात राकेशला मागून कोणीतरी हाक दिली आणि एक वाक्य राकेशच्या कानावर पडलं, राकेश गाडी थांबवू नकोस, पळव. आणि राकेश भरधाव गाडी पळवू लागला. त्याने मागे वळून पाहावं एवढा अवधीही त्याला मिळाला नव्हता आणि मागून जोरजोरात आवाज ऐकू येत होते, धर धर याला, थांब, जातोस कुठे? आणि किंचाळ्या आरोळ्यांनी परिसर दणाणला होता. राकेश अनामिक अशा अनुभवाने घामाने पूर्ण भिजला होता आणि घाबरलाही होता, पण डोक्यात चक्र फिरत होतं. कोण होतं मागे आणि ते कोण होते जे थांबू नकोस, पळ पळ बोलणारे? आवाजावरून तर ते ओळखीचे वाटत होते. हा आवाज मला त्यांचाच वाटला जे तासाभरापूर्वी दोघेजण मला मुंब्रा बायपासवर भेटले होते. डोक्यात अनेक प्रश्न फिरत होते आणि आता राकेश दिवा चौकात पोहोचणारच होता. थोड्याच वेळात स्ट्रीट लाईटने भरलेला रस्ता लागणार होता. आता रात्रीचे 4 वाजत आले होते. एक दोन एक दोन माणसं आता नजरेस पडत होती आणि त्याने सहजच आरशातून मागे पाहिलं आणि तो भलताच गोंधळून गेला. त्याने करकचून बाईकला ब्रेक मारला. मागून तेच दोघं मॅकॅनिक आपली बाईक वळवून राकेशला हात दाखवत होते आणि त्यांनी आपली बाईक वळवली आणि ते परत मागे निघून गेले आणि अंधारात दिसेनासे झाले. राकेशला आश्चर्य वाटले, हे दोघं इथवर कसे आले आणि का, आणि माझ्याशी काहीच न बोलता असे का निघून गेले? मुळात ते इकडे आलेच का होते? असे खूप विचार राकेशच्या डोक्यात फिरत होते. पण त्याने विचार केला, जाऊ दे, नंतर भेटणारच आहोत त्यांना, तेव्हा विचारू, आधी राजूकडे जाऊ, आधीच खूप उशीर झाला आहे आपल्याला. राकेश राजूच्या घरी पोहोचला. अजून खूप नातेवाईक येणं बाकी होतं म्हणून प्रेत थांबवून ठेवलं होतं आणि सर्व आल्यावर सकाळी 11 वाजता राजूच्या वडिलांना स्मशानात नेण्यात आलं आणि सर्व विधी उरकल्यावर सर्व आपापल्या घरी निघून गेले. राजू आणि राकेशही घरी आले. थोड्या वेळाने निवांत बसल्यावर राजूने राकेशला विचारलं, मित्रा राकेश, खूप वेळ लागला तुला रात्री यायला, का बरं? तसा राकेशने सर्व सांगितलं. तसा राजू म्हणाला, अरे फोन करायचा ना मला. तसा राकेश म्हणाला, मित्रा घाईघाईत फोन आणि पॅकेट आणायलाच विसरलो बघ. तसा राजू म्हणाला, तरीच मी फोन करत होतो पण स्विच ऑफ लागला. अरे पण एक सांगू, तो रस्ता खरंच खूप भयानक आहे. त्या रस्त्याला खूप वाईट अनुभव आले आहेत लोकांना. कोणाची गाडी बंद पडते, कोणाच्या चालत्या गाडीत अचानक कोणी पण बसलेलं आहे असं दिसतं आणि घाबरून ड्रायव्हर गाडी तिथे असलेल्या नदीच्या पात्रात झोकून देतात आणि अपघात होतात. नदी नदी कुठे आहे तिथे? राकेश काहीसा चकित होत म्हणाला. तसा राजू म्हणाला, अरे आहे की, आहे की नदी तिथे. लोक मेलेल्या माणसांना चालण्यासाठी नेतात त्या नदीवर. बाबांना तिथेच तर नेलं होतं ना आपण. तसा राकेश म्हणाला, अरे अरे पण ते ठिकाण तर फार जवळ आहे की, आणि रात्री किती दूर आणि भयान वाटत होतं ते. तसं राजू म्हणाला, अरे त्या परिसरात रात्री घोळक्याने प्रेत फिरतात असं ऐकलं आहे मी.
तसं राकेशला तो प्रसंग आठवला जेव्हा 8-10 जण घोळक्याने येत होते आणि त्याला मागून हाक आली होती आणि राकेशच्या अंगावर भीतीने शिरशिरी आली. एवढ्यात राजूला गुरुजींनी हाक मारली आणि राजू बाहेर आला. तसे गुरुजी म्हणाले, अरे राजू, तुझ्या वडिलांची एक शांतीपूजा करावी लागेल आपल्याला, कारण निधन होण्याचा काळ वाईट होता. अरे काल अमावस्या होती ना, म्हणून. राजू म्हणाला, ठीक आहे, करू शांती आपण. आणि हे ऐकून राकेश शांतच झाला. आपण अमावस्येच्या रात्री प्रवास करून आलो आहोत हे कळल्यावर आणखीन काय करणार होता राकेश. आता राकेश राजूला म्हणाला, मित्रा, मला जरा 1000 रुपये दे, मी घरी गेलो की तुला लगेच सेंड करतो. अरे रात्री ज्यांनी बाईक नीट केली त्यांना द्यायचे आहेत, जाता जाता द्यावे म्हणतो मी. तसे राजूने राजेशला 1000 रुपये दिले आणि राकेशने राजूचा निरोप घेतला आणि आता तो त्याच रस्त्यानं बाईक घेऊन घरी येऊ लागला. आता रस्त्याला थोडीफार वर्दळ दिसत होती आणि त्यानं बाईक मुंब्रा बायपास इथे एका बाजूला लावली आणि तो त्या जागी आला जिथे रात्री बाईक रिपेअरिंग केली होती. पण तिथे त्याला रियाज ऑटो गॅरेज नावाचं गॅरेज दिसलं नाही. त्या जागी एक वॉचमेकरचं दुकान होतं, ज्यामध्ये एक अतिशय वृद्ध मुस्लिम म्हातारा बसला होता. दाढी पांढरी शुभ्र होती त्याची, पण नजर तीक्ष्ण होती अजून. तो घड्याळ रिपेअरिंग करायचं काम करीत होता. राजेशने त्याला विचारलं, चचा, इथे रियाज ऑटो गॅरेज कुठे आहे? तसं तो म्हातारा राजेशकडे पाहत म्हणाला, का, काय काम आहे? राकेश म्हणाला, रात्री माझी गाडी बिघडली होती आणि येथील 2 जणांनी मला मदत केली, माझी गाडी नीट करून दिली. पण रात्री माझ्याकडे पैसे नव्हते, उधार काम केलं होतं मी, त्याचेच पैसे द्यायला आलो होतो. पण इथे ते गॅरेज दिसत नाही. मला चांगलं आठवत आहे, मी इथूनच आत आलो होतो. तसं तो म्हातारा म्हणाला, दे, 1000 रुपये द्यायचे आहेत ना? राकेश हो म्हणाला. तसा तो म्हातारा म्हणाला, अरे पोरा, हे गॅरेज बंद पडून 2 वर्ष झाली. इथे काम करणारे माझे 2 मुलं होती. मुंब्रा बायपासवर त्यांचा अपघात झाला होता. एका कंटेनरने उडवलं दोघांना बाईकवर असताना. आणि म्हातारा रडू लागला आणि म्हणाला, एखाद्या अमावस्येला येतात कधी कधी तुझ्यासारखे कोणी पैसे घेऊन. आणि त्या म्हाताऱ्याने दुकानाच्या भिंतीवर लावलेले आपल्या दोन्ही मृत मुलांचे फोटो दाखवले. तसा राकेश सुन्न झाला आणि 1000 रुपये त्या म्हाताऱ्याच्या हातावर टेकवले आणि तिथून तो निघाला. मित्रांनो, काही भूतं खूप चांगले असतात तर काही भूतं खूपच त्रासदायक, हेच खरं. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.